मित्रांनो, मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलत असताना काहीजण म्हणतात की अजित पवारांनी ह्या वयामध्ये पवार साहेबांना सोडायला नको होतं. मित्रांनो, मी सत्याऐंशी पासून तिथं साहेबांना दैवत मानून त्यांचं काम करत आलो. त्याचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. ते म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणतील तो उमेदवार, ते म्हणतील ती भूमिका, त्याचं फक्त आपण समर्थन करायचं. जवळपास पर मागच्या वर्षापर्यंत आम्ही सगळं करत आलो. ते म्हणाले भाजपाला पाठिंबा द्यायचा द्यायचा, दोन हजार चौदाला द्यायचा द्यायचा, दोन हजार सतराला द्यायचा द्यायचा, दोन हजार एकोणीसला आपण सरकार बनवायचं बनवायचं. पुन्हा म्हणले की आता नाही, आता मागे माघार घ्यायची घ्यायची, पुन्हा आता शिवसेनेबरोबर बनवायचं बनवायचं. मित्रांनो, ज्यावेळेस आपण ज्याला नेता मानतो, आपण ज्यांच्याकडे बघून राजकारणात येतो, त्यांनी भूमिका सांगितल्यानंतर प्रत्येक वेळेस भूमिका ऐकत आपण आलो. परंतु मी पण आता साठीच्या पुढे गेलोय.